या ठिकाणी आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. मासे चिकन खाऊन खूप कंटाळा आलेला आहे, त्यासाठी आज कारल्याची भाजी बनवण्याचा बेत केला आहे मी. त्यासाठी लागणारे साहित्य: खोबरे, लसूण, कोथिंबीर, शेंगदाणे. त्यास मिक्स करण्यासाठी मसाले लागणार आहेत किचन किंग, हळद, मिक्स मसाला, कांदा, लसूण. हे सगळे येवले मसाल्यांचे प्रॉडक्ट्स वापरलेले आहेत मी. हे पहा, आपण पाहू शकताय. हे प्रॉडक्ट्स कोणाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. खूप छान आहे, टेस्ट पण भारी आहे त्याची. प्रथम आधी गॅस पेटून त्याच्यावर ही कढई किंवा कारल्यांची कढई ठेवायची. त्याच्यात आपण पाणी टाकणार आहोत. पूर्ण पाणी असं भरून ठेवायचे त्याच्यावर, जेणेकरून कारले त्याच्यात बुडले पाहिजे. त्याच्यात चवीनुसार मीठ. मीठ टाकले का कारले कडू होत नाही. त्याच्यावर झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घ्यायची. कारले खूप शिजवायचे नाही, अर्धम कच्चे ठेवायचे, जेणेकरून त्याला दुसऱ्या <clears throat> pan मी गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये सर्व वाटण आपण जे काढलेलं आहे, शेंगदाणा, खोबरे, हे सगळे भाजून घ्यायचे. अशा प्रकारे थोडे थोडे तेल टाकून खरपूस असे भाजून घ्यायचे. त्यानंतर खोबरे पण असे खरपूस भाजून घ्यायचे. तेल जास्तीचं वापरायचं नाही, थोडं थोडं तेलात भाजून घ्यायचे. त्यानंतर खोबरे थंड झाले का खोबरे आणि लसूण बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये टाकून. शकते खोबरे आणि कोथिंबीर, लसूण एकत्र वाटून घेतलेले अशा प्रकारे बारीक करून घेतलेत. त्यामध्ये आपण शेंगदाणे पण तसेच बारीक करून घेणार आहोत. पाहू शकताय, शेंगदाणे खूप बारीक करून नाही घ्यायचे, हे असे थोडे जाडसर ठेवायचे त्याच्यात. त्यानंतर आपण पाहू शकताय कारल्याला आपल्या बऱ्याचपैकी चांगली अशी वाफ आलेली आहे. जादा पण नाही शिजवायचे, आपल्याला परत फ्राय करून घ्यायचे आहेत त्या कारल्यांचे. त्यासाठी असेच कारले अर्धम कच्चा शिजवायचे. गॅस बंद करायचा. थंड होस तोपर्यंत त्यात थंड पाणी टाकून त्याला थंड करून घेऊया आपण. कारल्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. हे पहा असे. आणि विशेषतः कारल्यांमधल्या बिया मी सुरीच्या साहाय्याने आतून काढून घेतलेले आहे. सगळ्या कारल्यांच्या बिया मी काढून घेतलेल्या आहे. हा सर्व कूट एकत्र करायचा आहे.
त्यानंतर हे मसाले सगळे त्यात ॲड करायचे आहेत. सर्व एकत्र करून असे मिक्स करून घ्यायचे. पाहू शकताय खूप असा कलर आलेला आहे त्याला. येवले मसाल्यांची खासियतच अशी आहे की ते खूप चविष्ट आहे, कलरला पण एकदम भारी. आता हा मसाला बनवून घेतलेला आहे आपण. हा मसाला आपल्याला ह्या कारल्यांमध्ये भरायचा आहे. अशा प्रकारे आपण हा कारल्यामध्ये सगळं सारण भरलेलं आहे. हा जास्तीचं सारण राहिलेलं आहे, आपण तो वरतून टाकणार आहोत फोडणी करता. सर्वप्रथम आधी गॅस पेटवून आपण त्याच्यावर कढई ठेवलेले आहोत. त्यामध्ये तेल टाकत आहोत. थोडीशी मोहरी, जिरी, थोडीशी हळद कलर येण्यासाठी. नंतर असे सगळे असे कारले आपण सारण भरलेले त्यात ॲड करणार आहोत. छान असे फ्राय करून घेत आहोत आपण. पाहू शकताय कलर खूप छान आलेला आहे. हा जास्तीचा कूट आणि कोथिंबीर आपण टाकत आहोत त्याच्यात. छान असं मिक्स करून घ्यायचं, एक वाफ द्यायची आणि शक्यतो मंद आचेवरच शिजवायचं, जेणेकरून खाली लागणार नाही. त्यामध्ये आपण लिंबू पण ॲड करत आहोत, जेणेकरून कारलं खूप असं टेस्टी लागतं आणि कडवटपणा जो असेल राहिला असेल तो निघून जातो. त्यावरती झाकण ठेवून आपण मंद आचेवर त्याला शिजून देणार आहोत. पाहू शकताय छान असं कारलं शिजलेलं आहे. खूप असा सुगंध आलेला आहे इथं. पाहू शकताय झणझणीत असं कारल्याचं फ्राय, झणझणीत अशी कारल्याची भाजी तयार.